श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या घरात वास्तुदोष असेल तर त्या घरातील सदस्यांना एकतर झोप येत नाही किंवा त्यांना खूप झोप लागते, त्यामुळे त्यांचा संपूर्ण दिवस खराब होतो. दिवसभर त्याच्या अंगात आळस असतो, त्यांना कोणत्याही कार्यात सहभागी होता येत नाही. अशा परिस्थितीत कुठल्याही औषधाचा वापर न करता वास्तुशास्त्रानुसार काय करावे हे आपण आज जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला झोप जास्त येत असेल किंवा कमी येत असेल तर हे निश्चित आहे की घरातील वातावरण दूषित आहे. घरातील वातावरण दूषित आहे म्हणून घरात वास्तुशांतीचे संपूर्ण उपाय करायचा आहे. आता आपण जाणून घेऊयात कमी किंवा जास्त झोप येत असेल तर वास्तुशास्त्रानुसार काय उपाय करावे ते. सर्वात आधी तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावा आणि घर आणि घराच्या आजूबाजूची जागा स्वच्छ करा. आपल्या घरात नियमाने आठवड्यातून दोन दिवस कडुनिंबाच्या पानांचा धूर करा किंवा गंगाजल किंवा गोमूत्राचा शिडकावा घरात करा किंवा संतांचे भजन, स्तोत्र पठण किंवा सात्विक नामजपाचे ध्वनी रेकॉर्डर नेहमी चालू राहू द्या. घरात नित्य नेमाने गोमूत्राचे जल शिंपडा. यामुळे आजूबाजूचे सर्व निगेटिव्ह व्हायरसला समाप्त करण्याची क्षमता या जलमध्ये असते. जुन्या काळातील लोकांचे घर बघा, आपण जायचो तेव्हा गाईच्या शेणाने अंगण हे सारवलेली पाहायला मिळायचे. तर त्याचे लॉजिक हे होते ती घराच्या आजूबाजूच्या निगेटिव्ह ऊर्जा समाप्त करणे. पण आजही घरात निगेटिव्ह ऊर्जा असल्याने घरात सुख संपत्ती येत नाही, म्हणून या जलाचा व शेणाचा प्रयत्न जरूर करावा. घरात हनुमान चालीसा पाठ करतो त्यांच्या घरापासून संकट दूर राहतात, त्याला कधीच वाईट स्वप्न येत नाही. संतांचे चरण घरी पडल्यावर घरांनी वाईट शक्ती नष्ट होतात, म्हणून साधू संतांना घरी बोलावलं पाहिजे. आपली भक्ती वाढवा पण भोंदूपासून दूर राहा. तुम्ही सुखी आणि संतुष्ट राहत. घरातील सदस्यांचे मन प्रसन्न राहिल्याने घराची संकटे विसरून जाते. घरात क्लेशाला जागा देऊ नये. घरात येणाऱ्या पाहुण्यांचे मनापासून स्वागत करावे. रात्री झोपताना शक्य असल्यास दिवसभर पसरलेली चादरीवर झोपू नये, कारण घरात अनिष्ट शक्तींचा त्रास होत असल्यास त्या जागेवर आधीपासूनच एक सूक्ष्म शक्ती निर्माण होते आणि त्या चादरीवर झोपल्याने वाईट विचार येणे, झोप येणे, झोप आल्यास वाईट स्वप्न येणे, दुसऱ्या दिवशी संपूर्ण शरीरात वेदना होणे किंवा उठल्यानंतर फ्रेश न वाटणे असे प्रकार होत असतील तर समजून घ्या की रात्री आमच्यावर अनिष्ट शक्तींचे आक्रमक झाले आहे.
यासाठी तुम्ही काय करू शकता हे आता आपण पाहूया. म्हणून तुम्हाला स्वच्छ चादरीवर झोपावे, शक्य असल्यास पांढऱ्या चादरीवर झोपावे. झोपताना पाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि खोलीत पूर्ण अंधार करून झोपू नये. लाल, हिरवा, निळ्या रंगाचा नाईट बल्ब लावू नये, याऐवजी पांढऱ्या रंगाचा बल्ब लावू शकतात. आपल्या क्षमतेनुसार रात्री झोपताना प्रार्थना करावी, त्यामुळे संपूर्ण रात्र तुम्हाला अनिष्ट शक्तींचा पासून रक्षण व्हावे. पण दक्षिण दिशेकडे पाय करून कधीही झोपू नये, यामुळे दक्षिणेकडून येणाऱ्या प्रधान लहरींना पायाचे बोट शोषून घेतात, त्यामुळे कष्टाचे सामना करावा लागतो. कधीही नग्न होऊन झोपू नये, यामुळे देखील अनेक अनिष्ट वाढतात. एखाद्या हॉटेलमध्ये किंवा कोणाच्या घरी झोपायची वेळ आली तर देवाचा फोटो सोबत ठेवावे आणि त्या जागेवर खूप छान आपल्या देवाचा फोटो लावून द्या. त्यामुळे संपूर्ण रात्री माझे अनिष्ट शक्तींपासून रक्षण करा आणि सकाळी मला लवकर उठवा असे संकल्प करून झोपा. हनुमानाच्या शेंदुराचे तिलक लावून झोपल्याने तुम्हाला कधीही वाईट स्वप्न पडणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा घरातून दूर होऊन जाईल. मित्रांनो, हा लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.